बरेचदा पेशंट असं म्हणतात की मॅडम औषध द्या पण मला पथ्य काही सांगू नका. तर अशा लोकांसाठी पथ्य किती महत्त्वाचं आहे हे सांगणं खूप महत्त्वाचं आहे, कारण जर का पथ्य करण्याचं महत्त्व कळलं तर मग तुम्ही असा प्रश्न शक्यतो विचारणार नाही की पथ्य नको. तर ज्यावेळी आचार्यांनी पथ्य सांगितलेलं आहे तर तिथे एक श्लोक आवर्जून लिहिलेला आहे, पथ्ये सती गतार्थस्य किम औषध सेवनम. म्हणजेच जे लोक पथ्य करत नाहीयेत त्यांना औषध देऊन उपयोग काय, आणि जे लोक पथ्य करता आहेत त्यांना औषधाची गरजच काही. इतक्या मार्मिकपणे हे म्हटलेलं आहे. याचाच अर्थ असा होतो की जर का तुम्ही जे तुमच्या व्याधीसाठी सांगितलेलं पथ्य आहे ते व्यवस्थित फॉलो केलं तर तुमचा जो व्याधी झालेला आहे तो रिव्हर्स करणं, रिकवर करणं जास्त इझी होतं. कारण एका बाजूने ज्यावेळी आपण औषध देत असतो त्यावेळी शरीरातील दोष कमी करत असतो, आणि त्याच वेळ का जर का आपण अपथ्य सेवन करत असू, म्हणजे जे पथ्याला सोडून जे उरलेलं जे काही आहे त्याचं सेवन जर का होत असेल तर जे दोष आपण औषधाने कमी करतो आहोत ते त्या अपथ्य सेवनाने वाढत आहेत, आणि म्हणूनच मग ट्रीटमेंटचा ड्युरेशन वाढतं किंवा जो हवा तो रिझल्ट लवकर मिळत नाही, आणि मग कंप्लेंट अशी होते की आम्हाला काही बरं वाटत नाहीये. तर हे सर्वस्वी तुमच्या हातात आहे की ट्रीटमेंटचा कालावधी जेवढा कमी करता येईल हे तुमच्या पथ्याच्या वरती अवलंबून अवलंबून असतं. आणि बरेचसे वैद्य अगदी गरजेपुरतं पथ्य सांगतात आणि तेवढंच पथ्य जरी फॉलो केलं तरी सुद्धा एक प्रकारे त्याचा औषधाला सहकार्य होतं आणि मग छान प्रकारे त्या औषधाचं कामही होतं आणि लवकरात लवकर तो व्याधी रिकवर करता येतो. ही माहिती आवडली असेल आणि मुद्दा पटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.